हाय, तर आज आहे ना मला खोबऱ्याच्या वड्या करायच्या आहेत. बऱ्याच दिवसांपासून जे आहे ते मला खोबऱ्याच्या वड्या करायच्या होत्या, पण आहे ना अजिबातच वेळ नाही मिळाला. आशू पण जो आहे तो त्याच्यात आजारी पडला होता, गावावरून आलो होतो आणि एवढं सगळ्यात जे आहे ते नारळ तसेच पडून होते. आता म्हटलं की चला फायनली जे आहे ते नारळ खराब होण्याच्या आधी त्याच्या वड्या कराव्यात. ते 16 सोमवारचे नारळ आहेत आणि बऱ्याच वेळा असं होतं की ते नारळ आहेत ना मग नॉनव्हेजच्या याच्यामध्ये वापरले जातात आणि ते काही मला त्याच्यामध्ये वापरायचे नव्हते. त्यामुळे आता आज मी ठरवले की वड्या करायच्या. आता वेळ तर खूपच जास्त कमी, म्हणजे खूप जास्त कामं जे आहेत ते पेंडिंग आहेत, म्हणजे तरीही याच्यात ना मी थोडासा वेळ काढलेला आहे आणि झटपट म्हटलं की अशा नारळाच्या वड्या बनवाव्यात. आणि ना मी 2 ते 3, बहुतेक 3 का 4 वर्षापूर्वी, आता मला एक्झॅक्ट माहीत नाही, पण आहे ना त्यावेळेस मी रेसिपी शेअर केली होती, एकदम शॉर्टमध्ये रेसिपी शेअर केली होती आणि त्याला मला एक ना म्हणजे 80 लाख का असं 8 लाख, सॉरी 8 लाख जे आहे ते व्ह्यूज आले होते. आता म्हटलं की तीच रेसिपी जी आहे ती पुन्हा एकदा तुमच्यासोबत शेअर करूयात की मी कशा पद्धतीने नारळाच्या वड्या बनवते. मध्यंतरी मला अजिबातच जे आहे ते जमलं नाही करायला, म्हणजे अजिबातच मी काय केलं नाही. ते एकदा केलं तर तीच रेसिपी शेअर केली, त्याच्यानंतर आता मी पुन्हा 3 ते 4 वर्षांनी पुन्हा एकदा त्या वड्या बनवते आहे. व्हायचं असं की आहे ना मध्यंतरी मग नारळ मिळायचे नाहीत आणि आशू झाल्यानंतर तर मग मला वेळच नव्हता बनवायला. आणि आता खूप सारे नारळ आलेले आहेत, घरून पण जे आहे ते नारळ आणलेले आहेत आणि 16 सोमवारला मिळालेले ते पण नारळ आहेत. मग त्या सगळ्या एवढ्या नारळांचं करायचं काय, त्यामुळे ना आता म्हटलं की ते जे नारळ आहेत ना 16 सोमवारचे, तसे तर बरेचसे आहेत, त्यातल्या निम्म्या नारळांच्या आता मी वड्या करणार आहे आणि निम्म्या नारळांच्या परत कधीतरी वड्या करेल असं करून त्या आहेत ना आता नारळ मला संपवायचे आहेत. ते मला नॉनव्हेजमध्ये यूज करायचे नाही आहेत पूजेचे असल्यामुळे, त्यामुळे ना आता त्याच्या वड्या बनवते. बघा तुम्ही पण मी वड्या कशा बनवते. असे नारळाचे तुकडे केलेले आहेत, म्हणजे ते झालेले आहेत आमच्या बाबांकडून. आणि आता या ग्रेटरने ना मी ग्रेट करणार आहे. आणि तुम्हाला हवं तसं इथं मोठा पण सेक्शन आहे, बारीक पण आहे आणि त्याच्यापेक्षा पण बारीक आहे. आता मी ना या मधल्या सेक्शननी आधी बघेल की कितपत पडतोय, म्हणजे त्याचं जे खीस म्हणतात ना तो किती पडतोय, म्हणजे की त्याच्यानुसार जे आहे ना तर मग या बारक्या खिसणीने खिसेल, पण मोठ्याने काही खिसणार नाही आहे, कारण की ना मग ते दाताखाली खूप जास्त खोबरं खोबरं लागतं, ते वडी ना अजिबातच चांगली लागत नाही. मग त्यामुळे मी आता ना मधल्या नंतर मग बारक्याने खिसणार आहे. आधी बघते मी.
आणि ना बारक्या खिसणीने मी आधी खिसून बघितलं तर त्याने ना असं खूप छान पद्धतीने पडतोय, पण तरी पण ना मला ना एक उत्सुकता होते की मधला जो ग्रेटर आहे ना त्याने ना बघूयात की कसा पडतोय कसा नाही ते.
हे ना बारीक याने खिसलेला खिस आहे, हे बघा असा बारीक झालेला आहे. आता ना आपण मोठीने जरा खिसून बघू. त्याने ना असं पडतंय, तर मला ना जरा ना बारीक हे जरा छान वाटतंय. तर आता मी ना बारीक खिसणी जे आहे ते
मधल्या खिसणीने खिसल्यावर ते ना असं खूप जास्त जाडसर खोबरं पडत होतं, जे की ना खायला पण असं चांगलं नाही लागत वडीमध्ये. मग ना बारक्याच खिसणीने म्हटले की आता सगळंच खोबरं जे आहे ते खिसून घ्यावं आणि खूप छान दिसायला पण दिसत होतं आणि खायला पण जे आहे ते ही वडी खूप छान पण लागते.
आणि तुम्ही ना हे जर नारळाचं वरचं काढलं ना तरी चालेल, जेणेकरून ना वड्या काळ्या काळ्या दिसणार नाहीत. पण ना आता मी ना पूजेचे असल्यामुळे हे सगळंच घेणार आहे आता, त्यामुळे मी काही वाया पण घालवणार नाही आहेत आणि सगळंच्या सगळंच यूज करणार, कारण 16 सोमवारचे ओटीमध्ये घातलेले हे नारळ होते, त्याच्यामुळे मला ना असं वाटतं की काही वाया जाऊ द्यायचं नाही आहे मला पूजेचं, म्हणून मी ना हे साल पण घेणार आहे आता.
आणि बघा वडी आहे ना पांढरी शुभ्र होण्यामागे ना हे सुद्धा एक कारण असतं की ना तुम्ही जर ना खोबऱ्याची पाट काढली ना आणि नुसतं खोबरं जर खिसून घेतलं ना तरीसुद्धा वडी जी आहे ते खूप छान पांढरी शुभ्र होते. किंवा मिक्सरमध्ये जर फिरवायचं असेल खोबरं तर ना त्याची पाट जी आहे ती काढून टाकायची आणि त्याचा पण जो चव निघतो ना मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर तो पण खूप जास्त पांढरा शुभ्र दिसतो.
हे ना खिसणंच खूप जास्त अवघड आहे, म्हणजे पुढची प्रोसेस अजिबातच अवघड नाही आहे, पण ना तुमच्या थोडं स्टॅमिना असायला पाहिजे खिसेपर्यंत. जर तुमच्या घरात दुसरं कोणी असेल ना असं ज्येष्ठ व्यक्ती तर त्यांच्यावरून खिसून घेतलं तरी चालेल, म्हणजे ते कसं एका जागी बसून खिसून देतात. पण आता माझ्याकडे सध्या तसं कोणीच नाही आहे आणि आशूच्या बाबांचं ऑफिस आहे आणि आशू पण जो आहे तो थोडा वेळ बाहेर गेलेला आहे, त्याच्यामुळे पटकन म्हटलं आता हे मलाच करायचं आहे, आता मीच करून घेते हे सगळं.
फायनली सगळे नारळाचे तुकडे जे होते ना ते ना बारीक करून तयार आहेत. आणि ना खिसणीने खिसल्यानंतर जे बारीक असे राहतात ना, म्हणजे ना जे शेवटपर्यंत अजिबातच खिसणी जे आहे ते खोबरं खिसता येत नाही, त्याच्यानंतर जे तुकडे राहतात ना तर ना ते तुम्ही मिक्सरमध्ये फिरवले ना तरी चालतील. मी पण असंच केलं की ना जे राहिलेले तुकडे होते ना खिसणीतून पण जे खिसता येत नव्हते, एकदमच शेवटचे बारीक बारीक राहत होते ना ते ना नंतर मिक्सरला फिरवले आणि ते पण जे ते सगळे बारीक झाले. आणि ना हा चव आहे ना मी आता सगळा मेजर केला तर आहे ना हा 4 कप जे आहे ते भरलेला आहे, म्हणजे जे मेजरिंग कपमधले मोठा सगळ्यात कप असतो ना तो ना 4 कप भरलेला आहे. आणि त्यानुसारच आता मी ना याच्यामध्ये साखर घालणार आहे. त्याच्या आधी ना कढईमध्ये थोडंसं जे आहे ते तूप घातलेलं आहे आणि ना त्याच्यामध्ये ना हा पूर्ण नारळाचा चव किंवा किस जो आहे ना तो ना असा छान असा परतून घ्यायचा, जोपर्यंत ना ह्यातलं पाणी असं सगळं हे होत नाही ना, म्हणजे काय म्हणतात ते म्हणजे सारण असं फडफडीत होत नाही ना तोपर्यंत ना हे सगळं जे आहे ते नारळाचा चव असं छान असा परतून घ्यायचा. 2 ते 3 मिनिटे ना हे मिश्रण जे आहे ते मी तुपावरती छान असं परतून घेतलेले. आणि आता ना त्याच्यामध्ये ना 1 वाटी आहे ना दूध घालायचं आहे, म्हणजे जे मेजरिंग कपमधला कप आहे ना तो एक घातला ना तरी चालेल, पण ना मी त्याची स्टीलची वाटी होती ना त्याचा आहे ना 1 कप घातलेला आहे. आणि ना हे जर मेजर केलं ना तर त्या मेजरिंग कपमध्ये ना हे दूध आहे ना थोडंसं कमी बसतं, पण आहे ना ही 1 वाटी जी आहे ते पूर्णपणे मी दूध आहे ना याच्यामध्ये घातलेले. आणि छान आता मिश्रण ना याच्यामध्ये शिजून द्यायचे आणि सारखं हलवत राहायचं ना तर ना नाही हलवलं ना तर ना खाली लागायची खूप जास्त शक्यता आहे. आणि ही जी मी कढई यूज करते ना ती स्टीलची आहे, त्याच्यामुळे ना काय होतं ना, नाही जर हलवलं ना तर खालून ना खोबरं असं लागतं आणि त्याचा कलर जो आहे तो बदलतो.
दुधामध्ये पण खोबरं छान असं परतलं आहे, म्हणजे जोपर्यंत खोबरं आहे ना हे दूध शोषून घेत नाही ना तोपर्यंत खोबरं छान असं परतत नेलेलं आहे. आणि ना आता याच्यामध्ये ना साखर टाकायची. हा जो खीस होता ना तो 4 कप होता आणि याच्यामध्ये ना मी 1 कप जे आहे ते म्हणजे 1 वाटी जे आहे ते नारळाचं दूध टाकलेलं आहे आणि 1 कप जो आहे ना मेजरिंग कपमधला तो ना 1 कप भरून साखर टाकलेली आहे. हे ना मेजरमेंट अगदी परफेक्ट आहे, म्हणजे तुम्ही जर कमी गोड खात असाल ना तर ना हे मेजरमेंट जे आहे ते बरोबर आहे. जर तुम्हाला जास्त गोड खायचं असेल तर थोडी आणखीन साखर वाढवली ना तरी चालेल. वडी करता करताच माझ्या तोंडाला पाणी सुटलं होतं, पण वडी होण्यासाठी बराचसा वेळ होता. मग म्हटलं की चला चॉकलेटच जे आहे ते तोपर्यंत खाऊन घ्यावं. आणि साखर टाकल्यानंतर पण आहे ना पाणी सुटतं, त्याच्यामुळे ना वडी आहे ना त्याच्यामध्ये शिजून जाते. आणि वडी झाली की नाही हे ओळखायचं कसं, तर ना ह्यातलं जे अजून पाणी आहे ना ते जोपर्यंत आटत नाही ना तोपर्यंत ना आपल्याला हे मिश्रण परतत राहायचं आहे आणि खाली लागणार नाही ना याची काळजी घ्यायची आहे. आणि हो, तुम्हाला जर आहे ना हे खूप जास्त लेंदी प्रोसेस वाटत असेल ना, आधी दूध टाकायचं मग साखर टाकायची, तर ना ह्या सगळ्या गोष्टी जरी एकत्र टाकल्या ना तरी चालतील, काही प्रॉब्लेम नाही. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जर आहे ना तुमची ना वडी अशी काळपट दिसत असेल ना तर ना तुम्ही आहे ना त्याचं साल जे असतं ना म्हणजे पाट जी असते नारळाची ती काढून टाकली तरी चालेल. आता ना इथे माझ्या वडीचा ना रंग जो आहे तो बदललेला आहे, कारण ना मी जी पाट होती ती काढलेली नाही आहे. खिसताना जे आहे ते सगळं खोबरं अख्खं खिसलं होतं, त्याच्यामुळे ना थोडासा काळपट रंग जो आहे तो आलेला आहे. पण काही हरकत नाही, ही वडी जी आहे ते घरीच खायची आहे, कोणाला द्यायची आहे वगैरे काही नाही आहे. त्याच्यामुळे अशी वडी पण जी आहे ते खायला खूप छान लागते. हे मिश्रण आहे ना आता बराच वेळ परतल्यानंतर आता कोरडं झालेलं आहे. आता ना हे असं छान असं ताटामध्ये काढून घ्यायचं. पण आहे ना याच्यामध्ये ना वेलची पूड आणि जायफळ टाकायला विसरू नका, मी तुम्हाला दाखवायला विसरले. पण याच्यामध्ये ना जायफळ आणि वेलची पूड नक्की टाका, खूप छान जे आहे ते ही वडी लागते. आणि ना छान असं ताटामध्ये काढून घ्यायचे आणि जे मिश्रण आहे ना ते पसरून घ्यायचे एकसारख्या लेवलने. गरम असतं, हाताने जर करणार असाल तर ना भाजण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे ना चमच्याने केलं तरीही चालेल. पण ना हाताने करा, हाताने ना जे आहे ते एकदम व्यवस्थित असं मिश्रण सगळीकडे पसरतं पण. आणि 3 ते 4 तास आहे ना हे मिश्रण सेट करायला ठेवायचं आणि छान अशा वड्या कापायच्या. पण खरं सांगू का, हे ज्या वड्या आहेत ना मी 3-4 तासांनी कापायला घेतल्या, थोड्याशा ज्या आहेत त्या खालून ओल्या होत्या. त्याच्यानंतर ना मी पूर्ण ओव्हरनाईट जे आहे ते वडी ठेवली होती. त्यानंतर अगदीच एकदमच जे आहे ते व्यवस्थित सेट झाली होती आणि खायला पण एवढी छान लागत होती ना, एकदम ज्युसी जी आहे तशी लागत होती. तुम्हाला जर ना वडी करायची असेल ना तर अशा पद्धतीने करून बघा. अगदी थोड्या अमाऊंटमध्ये केली ना तरी चालेल, पण काही काहींना अशी वडी जी आहे ते आवडत नाही, कारण की याच्यामध्ये जे आहे ते असं खोबरं खोबरं लागतं.
पण
मला आहे ना अशी वडी आहे ना खायला खूप जास्त आवडते आणि मला आवडते म्हणूनच मी ना हा सगळा घाट घातलेला आहे आणि बऱ्याच वर्षातनं जी आहे ना अशी वडी करायला घेतलेली आहे.
आपण
पण बायकांना नेहमी घरच्यांना काय आवडतं, त्यांची काय आवड निवड आहे, त्यांच्या पद्धतीने जे आहे ते बनवत राहतो. पण आपण आहे ना आपला कधी विचार करतच नाही, म्हणजे आपल्याला काय आवडतं, आपल्या आवडीनिवडी काय आहेत, आपल्याला कशी वडी आवडते,
हे ना याचा विचार कधी आपण करतच नाही. कधीतरी स्वतःच्या आवडीने करून बघा, घरचे पण जे आहे ते खूप आनंदाने हे सगळं खातील. मी पण जे आहे ती वडी मला आवडते म्हणून अशा पद्धतीने केली, पण ना घरच्यांना खूप जास्त आवडली आणि त्यांनी पण खूप जास्त जे आहे ते आनंदाने खाल्ली. आणि आपल्याला पण एक समाधान वाटतं की आपली पण जे आहे ते आवडनिवड आपण जपतोय आणि आपली पण आवडनिवड जी आहे ते घरच्यांना आवडते, हे बघून आहे ना आपल्याला पण जे आहे ते खूप जास्त आनंद होतो. आणि ना ही नक्की वडी जी आहे ती ना थोड्या अमाऊंटमध्ये का होईना ट्राय करून बघा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.